नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या जॉईनिंगचा पहिला दिवस कसा असेल याबाबतचा आजचा हा आपला व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जॉईनिंग कुठं करायचं आहे, कशा पद्धतीने ती प्रक्रिया राबवली जाते त्याबाबत सविस्तर अशी माहिती मिळणार आहे. ही माहिती केवळ तलाठी झालेल्या विद्यार्थी मित्रांसाठी उपयुक्त आहे असं नाही, तर जे लोक तलाठी पदभरती असेल किंवा इतर पदभरतीची तयारी करत आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून सगळे कन्सेप्ट तुमचे क्लिअर होतील आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा मित्रांनो. आता विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे बऱ्याचशा जिल्हाधिकारी कार्यालयांमार्फत त्या ठिकाणी सुरू आहे. बऱ्याचशा तलाठी नवनियुक्त तलाठ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा झालेलं असेल आणि त्यांनासुद्धा जवळपास आठवड्याभरामध्ये त्या ठिकाणी जॉईनिंग लेटर, ज्याला आपण नोकरीचा आदेश किंवा तलाठी जॉईनिंगचा आदेश म्हटलं जातं किंवा एक प्रकारे आपण म्हणूया की तो तुमचा जीवनाचा एक सुरुवात, चांगली सुरुवात करणारा भाग आहे असं म्हणूया. जॉईनिंग ऑर्डर त्या ठिकाणी तुम्हाला दिली जाते. ही जॉईनिंग ऑर्डर घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला कोणता उपविभाग अलॉट झालेला आहे त्यानुसार त्या उपविभागामध्ये जे प्रांताधिकारी असतात किंवा उपविभागीय अधिकारी असतात तर त्यांच्या ऑफिसला जाऊन तुम्हाला जॉईन व्हावं लागत असतं. मग हे उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये तुम्ही जॉईन झाल्यानंतर जे SDO असतात तर त्यांच्या आदेशाने त्या ठिकाणी तुम्हाला संबंधित तालुक्यातील सजा अलॉट केला जात असतो. मग हा सजा देत असताना मित्रांनो तुम्हाला सहाय्यक म्हणून त्या ठिकाणी एखाद्या तलाठ्याकडे दिलं जातं. पहिले 2 किंवा 3 महिने तुम्हाला सहाय्यक म्हणून एखाद्या सिनियर तलाठी यांच्या हाताखाली दिलं जात असतं. मग जवळपास तुम्हाला तर मूळ सजा तुमचा दिलाच जात असतो त्या ऑर्डरमध्येच, परंतु तोपर्यंत तुम्हाला एक सहाय्यक तलाठी म्हणून त्या ठिकाणी कामकाज सुरू करायचं असतं किंवा बघायचं असतं. मग त्यानंतर तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाता, तहसीलदार यांच्याकडे तुम्ही रुजू होता. रुजू झाल्यानंतर मग मात्र त्या ठिकाणी तुमच्या खऱ्या कामाला सुरुवात होत असते. विद्यार्थी मित्रांनो, मग तुमच्या मनामध्ये प्रश्न येईल की डायरेक्ट जॉईनिंग नंतर लगेच कामाला सुरुवात करायची का, काही ट्रेनिंग वगैरे होत नाही का किंवा काही शिकवलं जात नाही का, तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, होतं असं की बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी तलाठी यांना सहाय्यक म्हणून नवनियुक्त तलाठ्यांना नेमलं जात असतं.
त्यांचा <clears throat> हेतू एकच असतो की जे सिनियर तलाठी आहेत, तर त्या सिनियर तलाठ्यांकडून त्यांनी पूर्ण दप्तर जे असतं, 1 ते 21 नमुने असतात. त्यानंतर आता संगणीकृत जे ई फेरफार मॉड्यूल आहे, तर त्याबाबत माहिती करून घेणं असेल. त्यानंतर गावामध्ये नागरिक येतात, शेतकरी येतात, विद्यार्थी येतात, निराधार महिला वगैरे बरेचसे लोक आपल्याला त्या ठिकाणी भेटत असतात. त्यांना विविध प्रकारचे कागदपत्र म्हणा किंवा विविध प्रकारचे त्यांच्या समस्या असतात, तर त्यांच्याशी कसं डिलिंग करायचं याबाबतसुद्धा त्या ठिकाणी त्यांना शिकवण्यात येत असतं. एक प्रकारे त्यांची सिनियर तलाठीच्या हाताखाली ही ट्रेनिंगच होत असते. आणि हे झाल्यानंतर म्हणजे मग या 3 महिन्याच्या दरम्यान किंवा 3 महिने पूर्ण झाल्यानंतर मग त्या ठिकाणी तुमचं जे विभागीय आयुक्त कार्यालय आहे, फॉर एक्झाम्पल नाशिक जिल्हा असेल तर नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय किंवा धुळे जिल्हा असेल तर नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय, तर यांच्या अधीनस्थ जी प्रबोधिनी असते, महसूल कर्मचाऱ्यांची जी ट्रेनिंग प्रबोधिनी असते, तर त्या ठिकाणी तलाठी यांचं जवळपास 45 दिवसाचं ट्रेनिंग, 1.5 महिन्याचं म्हणा किंवा 2 महिन्याचं ट्रेनिंग त्या ठिकाणी पार पडत असतं. म्हणजे अशा पद्धतीचं ट्रेनिंग त्या ठिकाणी तुम्हाला घेणं कंपल्सरी आहे. आणि या ट्रेनिंगनंतर मग 3 एक महिने ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला ॲक्च्युअल सजेवर कामाला जायचं असतं. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना शुभेच्छा.